जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज नागपूरच्या कामठी येथील ड्रॅगन पॅलेस येथे आलेलो आहोत. काम इथे येण्याचं एकमात्र कारण म्हणजे की लवकरच धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे. जसं मी तुम्हाला मागच्या माझ्या व्हिडिओत सांगितलं होतं की धम्मचक्र प्रवर्तन अवघ्या काही दिवसावर आहे, त्याचाच आढावा घेण्यासाठी आज नागपूरच्या कामठी येथे आलेलो आहोत. आणि इथे कशा पद्धतीने तयारी चालू आहे ते आपण आता बघणार आहोत. सध्या मजदूर लोक तिथे आहे, ते सध्या काम चालू आहे. वर एक प्रेयर होत आहे मित्रांनो. प्रेयर म्हणजे काय? प्रार्थना. सकाळी सकाळी आपण जसं शाळेमध्ये असताना आपण प्रार्थना करतो, आणखीन कोणी चर्चमध्ये प्रार्थना करते, कोणी मंदिरामध्ये प्रार्थना करतो, कोणी वेगवेगळ्या. तसंच नागपूरच्या इथे ड्रॅगन पॅलेस इथे देखील एक प्रार्थना, तुम्हाला आवाज येत असेल ड्रम वगैरे वाजवणं, तर म्हणजे हे ड्रम म्हणजे काय, जे आपण अभिवादन करतो त्या टाईपमध्ये आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की इथे कशा पद्धतीने काम चालू आहे. बघा डिवायडर, आता लवकरच लाखो अनुयायांचा जथ्था, बौद्ध अनुयायांचा जथ्था. इकडला एक गेट बंद आहे सध्या, कारण की काम चालू आहे. हे बघा मित्रांनो, मजदूर लोक तुम्हाला दिसत असतील. सध्या इथून स्टाईल्स वगैरे जे तूटफूट वगैरे काही झालेलं आहे, छोटं मोठं काही काम म्हणजे टाईल्स बसवणं, त्याला पेंटिंग वगैरे करणं आणि पेंडॉल वगैरे बांधणं, पेंडॉल वगैरे बाहेर वगैरे बांधणं चालू आहे मित्रांनो. कारण की आम्हाला गाडी ठेवण्याचा थोडा इश्यू झाला, त्यामुळे मी असा गोल घुमून यावं लागलेलं आहे. कारण की तर बघा मित्रांनो की नागपूरच्या कामठी येथे कशा पद्धतीने काम चालू आहे. चला एक वरचा एक फुटेज घेऊया.